नगरीच्या वैभवात शिवधाम नामाचा केंद्रबिंदू ठरणार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिवसेनेचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी सातत्याने केलेला पाठपुरावा आणि त्यांच्या प्रयत्नातून शिवधाम उद्यान नंदनगरीच्या वैभवात मानाचे केंद्रबिंदू ठरणार आहे असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला नंदुबार नगर परिषदेच्या माध्यमातून साकारण्यात आलेल्या शिवधाम उद्यानाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मा कौतुक केले मुंबई येथून व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी सांगितले की शिवधाम उद्यानासाठी नगरविकास विभागाकडून दीड कोटी तसेच शहरातील विविध रस्ते तसेच शहरातील विविध वस्त्यांमध्ये अनेक शिवलिंगांसाठी पंच्याण्णव लाखाचा निधी मंजूर करून देण्यात आला आहे उज्जैन येथून महाकालेश्वर तीर्थक्षेत्रातून एक लाख रुद्राक्षांचे वाटप होत आहे नंदुबार शहराच्या विकासात माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी आणि त्यांच्या पत्नी माजी नगराध्यक्ष रत्ना रघुवंशी यांच्या मोलाचे योगदान आहे पाणी पुरवठा रस्ते शाळा रुग्णालय रुग्णालयांची कामे त्यांच्या कार्यकाळात झाल्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी सांगितले आपल्या परिवर्तन 24 ट्रें न्यूज साठी प्रवीण चव्हाण नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी नमस्कार शक्ती भक्ती आणि श्रद्धा यांचा त्रिवेणी संगम असलेल्या श्री शिवधाम उद्यानाचं महाशिवरात्रीच्या पावन दिवशी लोकार्पण झालं या निमित्ताने नंदुरबार शहरातील सर्व नागरिकांचं मी अभिनंदन करतो नंद नगरीच्या वैभवात मानाचा केंद्र केंद्रबिंदू ठरेल असे श्री शिवधाम उद्यान या नगरीत साकारले एकवीस फुटे काळ्या पाषाणातून साकारलेली श्री महादेवाची मूर्ती या शिवधाम उद्यानात साकारण्यात आली या शिवधाम उद्यानासाठी नगर विकास विभागाकडून एक कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला याकरिता माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी सातत्याने पाठपुरावा केला त्यांचा पाठपुरावा आणि या त्यांच्या प्रयत्नातून हे शिवधाम साकारलं असून नंदुरबारमधील नागरिकांसाठी एक महत्त्वाचं केंद्र ठरेल असा मला विश्वास वाटतो श्री सुधाम उद्यानाच्या लोकार्पणानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम होतात उद्यान येथील श्री महाकाल मंदिरात अभिषेक केलेले एक लाख रुद्राक्षांचे वाटप आणि महाप्रसादाचे आयोजन केल्याबद्दल श्री चंद्रकांत रघुवंशी यांचं मनापासून अभिनंदन करतो नंदुरबार शहराच्या विकासात माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी आणि त्यांच्या पत्नी माजी नगराध्यक्षा श्रीमती रत्नाताई रघुवंशी यांचं मोलाचं योगदान पाणीपुरवठा रस्ते शाळा दवाखाने अशी विविध विकास कामं त्यांच्या काळात श्री शिवधाम उद्यानाबरोबर शहरातील विविध वसाहतींमध्ये चौतीस शिवमंदिर उभारण्याचं नियोजन देखील कौतुकास्पद असून त्यासाठी देखील पंच्याण्णव लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला नंदुरबार शहरात साकारलेल्या श्री शिवधाम उद्यानाचा जनतेने लाभ घ्यावा असे आवाहन करतो आणि पुन्हा एकदा श्री शिवधाम उद्यानाच्या उपक्रमाला शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र